येवला शहरातील निलक गल्ली पिंजार गल्ली बुंदेलपुरा या भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वारंवार वीज पुरवठा हा खंडित होत असल्यानं नागरिक आता त्रस्त झालेत विशेषतः नळाला पाणी पुरवठ्याच्या वेळेसच वीज गायब होत असल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय होते नागरिकांनी वारंवार महावितरण कार्यालयाशी संपर्क साधण्याचा प्रयत्नही केला मात्र कोणत्याही कर्मचाऱ्यानं फोन उचलत नसल्यानं संतप्त नागरिक थेट महावितरण कार्यालयामध्ये दाखल झाले कर्मचारी उपलब्ध नसल्यानं नागरिकांनी महावितरण कार्यालय परिसरातच थिय्या आंदोलन केलं यापुढे वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास महावितरणच्या कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे गेल्या दोन ते तीन वर्षापासून आमच्या भागात निलगल्ली असू गुजारवाडा असू कासरगल्ली असू पिंजार गल्ली बुंदलपुरा या भागात पाणी आल्यानंतर लाईट लगेच फेज जातो कुठल्याही कर्मचाऱ्याला इथं संपर्क केला अधिकाऱ्याला संपर्क केला तो कोणीही अवेलेबल नसतं यांचे फोन बंद येतात आज अक्षरशः पाणी आलेले आमच्या भागात पाणी आल्यानंतर आम्ही सर्वजण यांचे फोन लागत नाही म्हणून आम्ही ऑफिसला संपर्क करण्यासाठी आलो पण सुद्धा सुरसुराट आहे कोणी त्या ऑफिसमध्ये नाही आहे ही वीज जो विषय आहे तो अतिआवश्यक याच्यात तो द असलेला विषय आहे पण इथल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या याचं गांभीर्य नाही त्यामुळं मी आम्ही आज ठिय आंदोलन केलेलं आहे जर का याच्यावर यांनी यांचा ब दखल घेतली नाही तर भविष्यात आम्ही ह्या एम ई सी बीला क्लूपसुद्धा ठोकू हे आपण आपल्या माध्यमातून आम्ही इशारा देतो आहे ऐन सणासुदीच्या काळात गणपती उत्सव आहे नवरात्र आहे दिवाळी आहे बरेचसे एमईसी बीच्या तारा खाली लोंबलेला आहे जेणेकरून ते मिरवणुकी रस्त्यात जातात अशा घटना घडलेल्या आहे का ई सी बीच्या तारा तुटलेला आहे याचा सुद्धा ई सी बीच्या कर्मचाऱ्यांना भान नाही माझं आपल्या माध्यमातून त्यांना इशारा आहे का तुम्ही ह्या गणपतीच्या आधी केले नाही काम तर निश्चित आम्ही याच्या याच्यापेक्षा मोठं स्वरूपात आंदोलन उभं करू